शांताराम, अबे गर्दी किती आहे मंदिरातनी? अबे लेच दिसू राहिली मला गर्दी. अरे बाबा, लयच गर्दी आहे ना मंदिरातनी. काय सांगा तुले आता, कुठं काय सांगा तुले. अरे बाबा, समजत नाही ना कुठं काय आणि कुठं नाही. आज लयच गर्दी आहे बाबू मंदिरातनी. तुला मजाक नाही करू मी, मला काही समजलं नाही कुठं काय आहे ते. निरा अगरबत्तीचं दुपटच होतं. मला दिसलाच नाही बाबा देव आपला. कसतरी सिंदूर लावलं, कसतरी नारळ फोडलं बा म्या. म्हणून बा आज लयच गर्दी आहे ना, सकाळपासून राहते, सकाळपासून. तरी कायचं दुसरं काय आहे. जाय लवकर जाय, तू लवकर ये. बरं बरं, तसं पुरते ना बाबा, नाही का? लवकर जातो लवकर येतो, नाही का? बरं बरं बाबा, लवकर जा लवकर जाय, टाइमपास करू नको, जाय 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 जाय. हो जातो ना जातो ना. अरे मी काय म्हणतो, त्या वावरात नाही रोट आहे का म्हटलं, रोड? हा वावरात रोट आहे द्या. मग काय तर दरवर्षी राहते ना आपल्या वावरातनी हनुमान जयंती निमित्त. दरवर्षी आपल्या वावरातनी रोट राहते ना काय मग मस्त रोड गे गिटगे सण राहते ना आपल्या वावरातनी मग. हो का? हो राहते काय? बरं बरं, या लागेल ना त्या वावरातनी नाही का करू घेऊ लागाले. बरं येतो मी, येतो, टेन्शन नको घेऊ, येतो मी. नाही येतो ना, येतो ना बा, ये जा लवकर, तू जाय लवकर.
शांताराम भाऊ, मी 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 नाही येऊ का?
तू पण येतो म्हटलं. बरं बरं, हो हो, चाल येतो मी. हा चल चल. बाबा तू काल थांबला, जा ना जा ना.
जातो ना, जातो ना. म्हटलं ते द्या ना, द्या ना प्रसाद, द्या ना प्रसाद.
काय पोर घायला काय? अरे वाटला आला का म्या, वाटला का मला काय माहीत नसलं काय? वाटला म्या. तरी लोक होते का नाही, वाटला त्यांना म्या.
काय राजा शांताराम भाऊ, असं असते का म्हटलं? मी थांबलो राजा तुमच्यासाठी. मी म्हटलं प्रसाद गिरसाद आणला का तुम्ही ना? काय राजा, असं असते का? हट राजा.
मला काय माहीत राहते बे तू आहे म्हणून बाहेर, नाही तुला ठेवलं असतं म्या. जाऊ दे तिकडे, जाय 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 जाय. तो बाबा जोडाय नारळ मस्त शेरणी गिरणी खायची लगा, जाय.
जातो जातो, जातो तिकडे, आता चाललो.
हो शांताराम भाऊ, आज लय काम आहे आपल्या मागं, कारण की तुमच्या वारात रोट आहे वाटते, शिवलाले बत्ती पण द्या लागते, लय काम आहे आपल्या मागं.
ना बा, मावरातनी रोट आहे, शिवलाले बत्ती पण द्या लागते. करू ना करू ना, कामं करू ना बरोबर.
चला म्हटलं चला, आपल्याला उशीर होते बरं.
गुद्दी गुद्दी सो जा, लाल पलंग पर सो जा, तेरी मम्मी आएगी तुझको दूध पिलाएगी.
काय गुद्दी गुद्दीचं खायचे वांदे पडले आमची. अ अ बाई.
बाई, कशाला झाला बाबा हे गटावाला साहेब? अरे काहीच नाही म्हणा पैशाच्या जवळ. गेले आजच आहे आता का? आज हनुमान जयंती आहे, आज सगळ्या सुट्टी असायला पाहिजे. बोला बोला, आले का तुम्ही?
बोला बोला, आले का तुम्ही? पुरं कोमात घातलं मले. पैसे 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 काय मिळाला तुमचा?
पैसे का? यावेळेस म्हटलं पैसे देणं होत नाही आमच्याकडून.
कधी होता तुमचे पैसे देणं मला हे सांगा ना पहिले तुम्ही. अरे बाबा, मागचे 2 हप्ते म्याच भरले, म्याच भरले माझ्या पगारीतून 2000 रुपये. आता तुम्हाला 3000 रुपये द्यावं लागते आहे. मेळ काय तुमचा?
कंगी चालली ना आमची, मग कंगी चालली आहे, कंगी. काहीच नाही ना पैसे आता जवळ आता.
काय समजत नाही बा तुमचं. गट उचला तुम्ही नन पैसे नाहीत म्हणतं. अरे मग गट कशाला उचला मग पैसे नाहीत तर?
काय म्हटलं तुम्ही काही करा, यावेळेस तुम्हीच भरा पैसे, पुढच्या वेळेस म्हटलं आम्ही पैसे देऊन टाकतो.
लावला मला चुरा नाही का? अरे मागचे 2 हप्ते म्याच भरले ना, मास पगारातून भरले ना, 2000 रुपये म्या भरले. आता हे हे तर भरा तुम्ही, हे तर भरा.
सगळं बरोबर आहे तुमचं, पण देणंच होत नाही ना माझ्याकडून. काहीच नाही घरी, घरी काहीच नाही. 175 रुपयात फक्त.
काय करा बा तुमचं, कायच करा तुमचं आता. तुमचा माणूस कुठे आहे माणूस?
ते माणूस म्हटलं रोटावर गेला, ते रोटावर. हा शांताराम खनखनच्या घरी रोटा आहे वाटते, गेला मग ते करू लागाले.
हो का, कर लागायला गेलं नाही का ते? बरं बरं, एक काम करा तुम्ही, एखादी खुर्ची गिडची आणा. मी आता अतिच बसतो म्हटलं. जर तुम्ही एकाने 3000 रुपये माझे पैसे देत नाही मला, तर मी काय जागेवर हालत नाही.
साहेब तुम्ही एक काम करा ना, भरा ना तुम्ही पैसे, पुढच्या वेळेस देतो मी पैसे तुमचं काय ते. मागचे 2000 आणि हे 1000, 3000 रुपये देऊन टाकतो तुमचे.
किती देता तुम्ही पुढच्या जन्मात नाही? अरे लवकर आणा म्हटलं, खुर्ची आणा तुम्ही पहिले, मला काय सांगू नका, पहिले खुर्ची आणा तुम्ही.
साहेब ऐका ना म्हटलं, ऐका ना, आज म्हटलं हनुमान जयंती आहे ना, आज तर काही हे करू नका म्हटलं, द्या ना, भरा ना तुम्ही पैसे. हा मी तुमचे पैसे देतो ना सगळे.
ले काही सांगू नका ना, काही सांगू नका आपल्याला. खुर्ची आणा पहिले तुम्ही. मी अति दिवसभर बसतो म्हटलं, खुर्ची आणा पहिले.
बरोबर बाबा. ए चुटके जा बरं काकाला खुर्ची आण. बोल बोल, हो आणतो मी, आणतो.
लवकर आणा, लवकर बोला तुमच्या माणसाले, फोन लावा काही करा लवकर म्हटलं, ती किस्त भरा बरं. सांगू राहिलो तुम्हाला मी, मजाचा विषय नाही आपला.
मी कुठं काय म्हणते, मजा कुठे चालू आहे ती, मी काहीच नाही म्हणत ना, पण पैसे काहीच नाही ना, 175 रुपयात फक्त घरी काहीच नाही ना. आणि ती गेले म्हटलं ते रोटावर, कधी जेवतात ते आता, म्हणून म्हटलं तुम्ही जा ना, यावेळेस तुम्हीच भरा पैसे, पुढच्या वेळेस देतो मी पैसे काय जास्त.
नाही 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 नाही, मला सांगूच नका काय तुम्ही, मला काय सांगूच नका. तुमचा माणूस कुठे सांगा मला पहिले, तुमच्या माणसाला बोलवा पहिले तुम्ही.
बाबा बाबा बरं बरं, जा बरं चुटके, बाबाला आवाज दे बरं. बाबा कुठे आहेत? शांताराम काका वावरात नाही आहेत, जा म्हणा ते गटावाला साहेबाला म्हणा, जा म्हणा लवकर बोलायला म्हणा तुम्हाला. बरं बरं चालली मग मी सांगते. बाबा जा जा.
नाही नाही, अति हो राहिला ना हे. मागच्या किस्ता म्याच भरल्या बरं, असं नाही, मागच्या किस्ता म्याच भरल्या 2000 रुपये. आता तुम्ही काय म्हणून राहिले, तिसरी किस्त तुम्हीच भरा, म्हणजे म्हणजे लावा आम्हाला चुना. काय बा कमाल हवा तुमची.
हा मी तुम्हाला काय म्हणते, तुम्हीच बोला बाबा, माझ्या नवऱ्याला तुम्हीच बोला बाबा, मला काय सांगू नका.
थांबा थांबा, थांबतो मी, थांबतो ना बाबा. लय झालं तुमचं आता, माझ्या डोक्याच्या वर गेला आता. देवलाल करणं तुकडे करणं या लाकडाचे, बारीक करणं ते बसला मट्ट्यासारखा. हा करणं ते, हा केलं ना ते पान किती किती बारीक आहे ते, बस झालं ना. हा का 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 किती बारीक करता असते, ऐकतच नाही लोक. माय करा बा तुमच्या मतानं करा, करत बसा काय करा असते. झाबरू सोडलं का पाणी? पाणी सोडलं का?
हा सगळं गरम पाणी झालं ना ते, तेल टाकलं त्यातनी म्या. अरे बायाला पहिले सांगा ना तुम्ही, करा ना म्हणा उंडा गिंडा करा म्हणा, रोट गे इटगे करा ना म्हणा चालू.
हा थांब ना, थांब ना जरा साहेब, थांब थांब.
बाबा बाबा, ए, तू काय आली इकडे? आईनं मला पाठवलं इकडे.
काय झालं चुटके?
बाबा ते गटावाला साहेबाला म्हटलं, ते पैसे मागू राहिला, घरीच बसेल आहे.
समजते नाही त्या गटावाला. अरे बा हनुमान जयंती आहे म्हणा, काय काय कुठं काय कधी येते काही पण आता नाही पता नाही माय. हो आलो आलो, त्या मागं आलो.
लवकर चला म्हटलं, हा लवकर चला.
हो आलो आलो म्हटलं, हो हो आलो आलो.
या लवकर.
देवलाल काय म्हणते ती पोरगी तुझी, काय म्हणते? कोणता गटावाला साहेब आला आता? हो ना, ते मागचं ते किस्त भरायची होती माई, दोन किस्त त्यानंच भरल्या, तिसरी किस्त मागासाठी आला वाटते ती आता. काय जात नाही वाटते ते काय बाल काय लोच्यात बाबा अंग. हो देवलाल, तू एकच काम कर, तू घरी जाय, त्याला बोल म्हणा की बा मी नंतर पैसे देतो, एवढं काय देत नाही, जाय तू जाय आणि त्याला सांग ना बा. ते ऐकतच नाही ते गटावाला साहेब. ते म्हणते खुर्ची द्या म्हणते, बाई खुर्चीवरच बसतो म्हणते दिवस रात्रभर, जत्र त्याला पैसे भेटत नाही तत्र ते हालत नाही ते. बसलं ना ते माझ्या घरी ते खुर्चीवर. जा ना तिले सांग ना तिले, ऐकते माहिती म्हणा पैसे कुठून देऊ म्हणा, असं तसं काही दोन तीन जोरा जोरा बोल जरासं, बातच तर पाहिजे का ते. ते तिकडे म्हणतो त्याला मी असं असं आहे म्हणतो म्हणा का, बरं जा तिकडे सांगतो त्याला. तेच म्हटलं जा होय जा सांग. हो हो हो. संख्यान जगण्या तुम्ही एक काम करा म्हटलं.
बोला बोला का करू?
अर्ध्या घंट्यानं जा म्हटलं तुम्ही चक्कर मारायला गावातनी, या म्हणा जेवण करायले, शांताराम खनखनाच्या वावरातनी रोट आहे म्हणा हनुमान जयंती निमित्त. हा
बरं बरं, सांगतो ना सांगतो ना.
तेच म्हटलं. हा तर शांताराम अबे आला ना ते शिवलाल म्हटलं कर ना काय करायचं बंदोबस्त लवकर. हा मग ते लोक जेवायला बसताना ना तेच चालू ना विचार डोक्यात नी, थांब ना जरा विचार करते मला. काल आपण काय प्लॅन केलता करताना आपण काल प्लॅन मग करू तसं करू ना आपण आता करता का मग तसं?
करता का तसं नाही, कराच लागते बाबा, करूच आजच करू बाबू, काय ते आजच करू बाबा निर्णय ते. बाबा लय डोसकार बसला ना ते शिवलाल बाबा. त्या दिवशी सरपंचच्या वाटे गेलं, काल झाबरूची बोंब केली पुऱ्या गावातनी, अरे पुढे माया वाटे जाईल म्हटलं, अरे करा ना लवकर काय करायचं ते. ते सांगू राहिलो शांताराम भाऊले, ओ शांताराम भाऊ आजच देऊ बत्ती.
तसं नसते ना, सगळं पाहून पाहून करावं लागते ना. कुठं काय आहे कुठं काय नाही सगळं पाहून करावं लागते ना, सगळं व्यवस्थित करावं लागते ना.
बा मान्य आहे ना मले, अरे बरोबर घेऊन त्याला गोत्यात नाही पहिले गोत्यात घेऊ बरोबर दिले, हा आपला मागं येऊ दे दिले बरोबर, अरे बरोबर करून त्याला गेम.
आता तिकडे चला चला चला, जसं सांगितलं का नाही काल सांगितलं का नाही तसं करू चला, म्हणजे त्याला आज पिटूनच टाकू. बरोबर कर मग, आणि shantabaiले पा आणि करा दोघं जण ऍक्टिंग चालू. हा तुम्ही सांगा ना बरोबर त्याले, हा तुम्ही त्याला गोत्यात घ्या बरोबर, आम्ही ऍक्टिंग चालू करतो. हा बरं चला मग.
पुढे तर होय तू आलो ना आम्ही.
कर म्हटलं चालू ऍक्टिंग चालू कर ना.
कायची ऍक्टिंग बाप्पा?
हो ते काल म्हटलं आपण प्लॅनिंग नव्हती केली ते का, आता शिवलाला बत्ती द्यायचं, शिवलाला झोळाचं, त्याचीच प्लॅनिंग केली नाही का आपण. कर ना म्हटलं ऍक्टिंग ते शिवलाल आला मागत या.
बरोबर. <coughs> काय मग सांगा, बोला काय झालं?
हां ते गहूपोत काऊन आणले तुला काय बिचारे. हा ते जळवायची होती आपल्याला लोकांची, गहूपोत काऊन आणले तुला?
अरे बाबा मला लक्षात नाही राहिलं, मला लक्षात राहिलं म्हटलं. टेबलावर ठेवलं टेबलावर, ते आपले टीव्ही नाही का तिथंच ठेवलं म्हटलं टेबलावर गहू पोत.
बापा बापा, अरे घरी कालच ठेवलं म्हटलं, अरे कोणी उघडील दरवाजा ते, अरे 70,000ची पोत आणि ती गहू पोत, अरे काही मिळाले का तू?
ना मला आणायची होती ती, पण घाई घाईत लक्षच नाही झालं माझ्या. बाबा टेबलावर आहे त्याला.
काय बाबा काय कोणी जाईल ना अंदर? अंदर जाईल ना कोणी?
जात नाही म्हणा कोणी. जाऊ दे, कोण जात नाही ना.
पोतचा विषय झाला वाटते नाही का? हां, बोल बोल, आणखी बोल ना पुढे. मग 70,000 आहे म्हणते. बोल ना, बोल ना. तिकडे आता कोणी काही येत नाही ना का आपल्या घरी? मी काय म्हणतो, कोणी जात नाही आपल्या घरी आता. त्यांना माहीत आहे आपण इकडे आहे म्हणून. काय कोणी जाते, कोण जाते घरात नाही, कोण का पाहिजे तिकडे? टेबलवर आहे का?
टेबलावर आहे ना, हॉलमध्ये आहे ते हा गहूपोत. आता कोण नाही गेलं माझ्या मध्ये दादा.
नाही नाही, कोणी जात नाही. कोणाला माहीतच नाही ना आपण टेबलावर ठेवले म्हणून गौपोत. कोणीच जात नाही घरात नाही आपल्या. तू टेन्शन न घेऊ, जा त्या बायाला करू लाग.
बरं बरं हो.
असं आहे का हे गौपोतचा विषय झाला नाही का नवरा बायकोचा? तेच तर म्हणलं एवढा काऊन कोणकड्या इकड्या इकडे इकडे आले म्हटलं. असं आहे नाही का ते? बरं बरं, बरोबर भेटत तुला शांताराम. आता तू या नंबर नाही का? आसपास कोणीच नाही नाही का? बा थोडं तुम्ही गौपोत कोणती गौपोत आहे ती साफसूफ. गेलं रे बा ते, गेलं ते अंदर गेलं. ए शांताराम, गेलं ते अंदर गेलं ते. हो ना, दिसलं ना मला ते. मी काय म्हणतो, ए झाबरू, हा बा गेला गेल्यावर असं मारायचं दिले. हा बस विषय खल्लास.
बाबा तुम्ही तिघं जण जा, मी थांबतो बाहेर एकटा, मी निगराणी करतो. हा पाय तुम्ही येईल बाबा अस्कन बस्कन मा इकून तिकून. तुम्ही जा आणि त्याला असं मारा. हा बस काहीच नाही झालं बस त्याले. हा आणि त्याला काही बोलतात पण नाही ते. पोलिसाला काय सांगणार ते? बा मी शांतारामच्या घरी चाललो होतो गौपो चोरी करायले, हे तिघ जण आले आणि मला मारले ना, असं नाही म्हणतात ना त्याले. बाबा हे चान्स आहे म्हटलं मारायचा.
माहीत आहे ना मला, शांतारामचा दिमाग आहे ना ते. चल मग ए झाबरू शांताराम, चल मग, चला चला अंदर चला मग, चला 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 बरं.